भारताच्या इतिहासात असे अनेक वळणं आहेत ज्यांनी आपला आजचा दिवस घडवलाय. यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं वळण म्हणजे 1857चं बंड. अनेक जण याला भारताचं पहिलं स्वातंत्र्य युद्ध असंही म्हणतात. पण मग प्रश्न हा पडतो की इतका मोठा उठाव, इतकी मोठी चळवळ अयशस्वी का झाली? चला, आज आपण यामागची कारणं अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर मग मूळ प्रश्न हाच आहे की 1857च्या बंडात नेमकं चुकलं कुठे? ही काही एका माणसाची चूक होती की एकाच वेळी अनेक गोष्टी बिघडल्या? चला तर मग या प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाऊया आणि एक एक करून उत्तरं शोधूया.
ह्या अपयशाचं पहिलं आणि कदाचित सगळ्यात मोठं कारण म्हणजे हे बंड कधीच संपूर्ण भारतभर पसरलं नाही. म्हणजे बघा, ही काही देशव्यापी आग नव्हती. उलट देशाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये छोट्या छोट्या आगी लागल्या होत्या, ज्या कधीच एकत्र आल्या नाहीत.
हे बंड प्रामुख्याने उत्तर आणि मध्य भारतातच सीमित राहिलं. दक्षिण भारत, पश्चिम भारत या मोठ्या भागांना तर याची झळही पोचली नाही, ते पूर्णपणे बाजूला राहिले. आणि याचा थेट फायदा इंग्रजांना झाला. त्यांना अख्ख्या देशाशी एकाच वेळी लढायची गरजच पडली नाही. ते आरामात एका भागावर लक्ष केंद्रित करून तिथं बंड मोडून काढू शकत होते. आणि हे बंड मर्यादित का राहिलं, तर यामागे काही धोरणात्मक चुका होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बंड पूर्वनियोजित नव्हतं, ते अचानक पेटला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लढणाऱ्या प्रत्येकाचं ध्येय वेगळं होतं. कोणाला आपलं राज्य परत हवं होतं, तर कोणाला फक्त इंग्रजांना हकलून द्यायचं होतं. पण इंग्रज गेल्यावर काय, देशाचं काय करायचं, याचं उत्तर कोणाकडेच नव्हतं. आता येऊया दुसऱ्या मोठ्या कारणाकडे, ते म्हणजे नेतृत्व आणि संघटनेचा पूर्णपणे अभाव. कल्पना करा, हे एक असं मोठं जहाज होतं ज्याला कोणी कॅप्टनच नव्हता, जे दिशाहीनपणे समुद्रात भटकत होतं. आता संघटनात्मक गोंधळ म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर ही एक अशी टीम होती जिचा कोणी एक कॅप्टन नव्हता. प्रत्येक खेळाडू आपल्या मनाप्रमाणे खेळत होता, त्यांच्यात काही ताळमेळच नव्हता. आणि यामुळे काय झालं, तर त्यांची ताकद विभागली गेली आणि समोरच्या टीमला म्हणजे इंग्रजांना सहज विजय मिळाला. 1857मध्ये अगदी हेच घडलं. बंडखोरांमध्ये नानासाहेब पेशवे, तात्या टोपे, राणी लक्ष्मीबाई यांसारखे शूर नेते होते, यात काही शंका नाही. पण या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवणारा, संपूर्ण बंडाला दिशा देणारा कोणी एक नेता नव्हता. सैनिकांमध्ये एकी नव्हती. त्यामुळे इंग्रजांच्या शिस्तबद्ध आणि संघटित सैन्यापुढे आपला टिकाव लागणं खूपच अवघड झालं.
आणि या सगळ्यावर कडी म्हणजे अंतर्गत दुफळी आणि विश्वासघात. म्हणतात ना, जेव्हा घरातच फूट पडते तेव्हा ते घर उभं राहूच शकत नाही. बंडाच्या बाबतीतही तसंच काहीसं झालं. इथे चित्र अगदी स्पष्ट दिसतं. बघा, एका बाजूला काही राजे आणि जमीनदार होते जे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी लढत होते. त्यांना देशापेक्षा आपलं गेलेलं राज्य परत मिळवण्यात जास्त रस होता. आणि दुसरीकडे अनेक मोठे संस्थानिक होते जे उघडपणे इंग्रजांशी एकनिष्ठ राहिले. त्यांनी बंडखोरांना मदत करण्याऐवजी उलट इंग्रजांनाच मदत केली. यामुळे बंडाची ताकद आतूनच पोखरली गेली. आणि याहूनही एक वाईट गोष्ट घडली. अनेक ठिकाणी बंडखोर सैनिकांनीच सामान्य जनतेला लुटायला सुरुवात केली. आता विचार करा, जे रक्षक आहेत तेच जर भक्षक बनले तर लोकांचा विश्वास कसा टिकणार? यामुळे सामान्य जनतेचा जो पाठिंबा होता तो हळूहळू कमी होत गेला आणि हा पाठिंबाच तर कोणत्याही मोठ्या लढ्याचा खरा पाया असतो. चला, आतापर्यंत आपण जी वेगवेगळी कारणं पाहिली त्या सगळ्यांना एकत्र जोडून बघूया की हे अपयशाचं चित्र नेमकं कसं पूर्ण होतं. थोडक्यात सांगायचं तर या बंडाच्या अपयशाची तीन मुख्य कारणं आपल्यासमोर येतात. पहिलं, धोरणात्मक अपयश, म्हणजे काही प्लॅनिंगच नव्हतं. दुसरं, संघटनात्मक कमकुवतपणा, म्हणजे कोणी वालीच नव्हता. आणि तिसरं, अंतर्गत फूट, म्हणजे आपलेच लोक विरोधात होते. तर लक्षात घेण्यासारखा मुद्दा हा आहे की हे बंड कोणत्या तरी एका कारणामुळे अयशस्वी झालं नाही. ही एक साखळी होती आणि त्या साखळीची प्रत्येक कडी कमकुवत होती. एकानंतर एक दुवे तुटत गेले आणि अखेरीस संपूर्ण साखळीच तुटली.
आणि जाता जाता एक प्रश्न जो विचार करायला भाग पाडतो, जर या सगळ्या चुका टाळल्या गेल्या असत्या, या सगळ्या कमतरतांवर मात करून हे बंड यशस्वी झालं असतं, तर आज आपल्या भारताचा इतिहास आणि कदाचित भविष्य काय असतं? विचार नक्की करा.